नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या ग्रेट शेतकरी यूट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आज सव्वीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजीचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत तत्पूर्वी आपण चॅनलवर नसाल चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा चला तर व्हिडिओला सुरुवात करूया बघा शेतकरी मित्रांनो कृषी उत्पन्न बाजार समिती वर्धा या ठिकाणी जाते लोकल तूर अवकालेली छत्तीस क्विंटल जसे दर हजार आठशे सत्तर रुपये क्विंटल काटोल या ठिकाणी जाते लोकल तूर जशी दर सहा हजार आठशे नव्वद रुपये क्विंटल जालना ठिकाणी बघा जाते पांढरतूर अवकाली आठ आठशे सत्त्याण्णव क्विंटल जसे सात हजार पन्नास रुपये क्विंटल माजलगाव या ठिकाणी बघा जात आहे तूर अवकालीले शहाऐंशी क्विंटल जसे सहा हजार आठशे पंचवीस रुपये क्विंटल बघा तसे पुढील बाजार समिती बीड या ठिकाणी जात आहे पांढरातूर ज्यासीतदर सहा हजार सातशे रुपये क्विंटल जामखेड या ठिकाणी जाते पांढरा तूर जसिद्धर सहा हजार नऊशे रुपये क्विंटल शेगाव या ठिकाणी जात आहे तूर अवकालीले चाळीस क्विंटल जसे सहा हजार आठशे रुपये क्विंटल शेगाव भोदेगाव या ठिकाणी जाते तूर जास्तीचा दर सहा हजार आठशे रुपये क्विंटल करमाळ या ठिकाणी जात आहे तूर जास्तीत दर सात हजार पंचवीस रुपये क्विंटल